मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी, राम सिया राम.
मामाचा मळा जसा आहे तसा. नाशिकच्या मखमलाबाद परिसरात असलेल्या मामाच्या मळ्यात मिसळपाव खाण्यात एक वेगळीच मजा आहे. खाण्याची मजा आणि निसर्गाची मजा एक वेगळीच बात. विशेष म्हणजे तेथील सगळ्या गोष्टी स्वतःच तयार केलेल्या असतात. मग ते पाव असो की दही, मिसळ असो की जिलेबी. संगीताच्या मंजूळ स्वरात वेळ कधी जातो हे कळतच नाही. चला चला तर मग एकदा मामाच्या मळ्यात फेरफटका मारून येऊया.